व्हिडिओचे प्रायोजक आहेत लाईफलाईन सर्व्हिसेस, स्वच्छ टँक स्वच्छ पाणी.
मी आदिती लोकरे स्वागत करते तुमचं साऊथ मुंबई न्यूजमध्ये. लोकसभेच्या निवडणुकीत मुंबईतील सहा पैकी तीन जागा जिंकून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने आपले वर्चस्व अबाधित राखले असले तरी या निवडणुकीत पक्षाने युवा नेते आमदार आदित्य ठाकरे यांच्या वरळीत विधानसभा मतदारसंघातील मताधिक्य मात्र चिंता करावी एवढे घटले आहे. दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघात निवडून आलेले ठाकरे गटाचे अरविंद सावंत यांना जेमतेम साडेसहा हजार मतांनी आघाडी मिळाल्याने वरळीमधून पुन्हा निवडून येण्यासाठी आदित्य ठाकरे यांना मेहनत करावी लागणार आहे. अरविंद सावंत यांना वरळीमधून केवळ सहा हजार सातशे पंधरा मतांनी आघाडी मिळाली आहे. वरळी मतदारसंघात पक्षाची ताकद वाढावी यासाठी येथून सुनील शिंदे आणि सचिन अहिर यांना विधान परिषदेचे सदस्यत्व देण्यात आले, मात्र त्यामुळे फारसा फरक पडलेला दिसत नाही. त्यामुळे येत्या विधानसभा निवडणुकीत आदित्य ठाकरे यांना वरळीमधून जोर लावावा लागणार आहे.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.